विवेकानंद प्रतिष्ठान संचलित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात दिनांक एक फेब्रुवारी आनंददायी शनिवार अंतर्गत आठवडी बाजार हा उपक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांना खरेदी विक्री कौशल्य, पैशांचे व्यवहार, कालमापन, किलोग्रॅम हे व्यवहार कौशल्य विकसित व्हावे या हेतूने हा उपक्रम घेण्यात आला. इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांचे लेखन कौशल्य वाढावे म्हणून जाहिरात लेखन घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी या उपक्रमाची सुंदर जाहिरात केली. यामध्ये इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाजीपाला विक्री केली. मेथी, पालक, कोबी, वांगे, कांदा पात, गाजर, मुळा, बीट, कारले, मिरची, काकडी, भेंडी, हरभरा, वाटाणे, टोमॅटो यांच्यातून मिळणारे जीवनसत्वाची माहिती विद्यार्थ्यांनी दिली. तर इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या आवडीच्या भाज्या खरेदी केल्या. पालेभाज्या, फळभाज्या, फळ तसेच पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या, मसाल्यासह शेव, मुरमुरे व गुळाची जिलेबी ठेवण्यात आली होती. तसेच उत्तर प्रदेश, बिहार, ओडिसा या राज्यांचे सादरीकरणही घेण्यात आले. या आठवडी बाजारासाठी पालक देखील शाळेत उपस्थित होते. त्यांनी भाजीपाला घेऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ योगिता शिंपी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमाचे प्रमुख म्हणून योगेश जोशी व कविता पाटील यांनी काम पाहिले. समन्वयिका सौ सीमा पाटील, सुनील वाघ, प्रमोद इसे यांनी नियोजन केले. शिक्षकांच्या सहकार्याने व माननीय मुख्याध्यापिका योगिता शिंपी यांच्या मार्गदर्शनाने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.